घालून शिपाटे काढायला लागतात. तर मेहनतीचा खूप काम आहे. बघा, खालीवर खालीवर सतत वाकायला लागते आणि जास्त नाही भेटले. ते कालवण सुटेल त्या इथून ते दादा आलेले आणि भरपूर त्यांची मंडळी देखील आहे. हे बघा, या साईडला पण भरपूर माणसं दिसतात. हां, आणि संदेश ब्रो पण आला आहे. हे बघा, संदेश पण शिपाट्यानं आलाय. बघूया त्याला काय भेटतं शिपाटे. आणि संदेश बघू शकता, हे बघा शिपाटे शिपाटे शिपाटे. बघ, खायला एक नंबर नाही? अरे एक नंबर खायला. ओके, धन्यवाद. चल तर मंडळी, आपल्यासोबत आहेत रमेश भाऊ आहेत आणि रमेश भाऊ आलेले शिपाट्याने. आहे बघा, अशा प्रकारे चिखलातला हात घालून शिपाटे काढले जातात. तर चला तुम्हाला आता लाईव्ह दाखवतो डायरेक्ट. दादा दाखवा शिपाटे. हां, हे बघा, कमर मोड काम आहे एकदम पूर्ण. आहे बघा, बघा असे शिपाटे. हां, हाताला लागतात काय? अच्छा अच्छा. हे बघा, हे बघा शिपाटे दाखवा. हां, हे बघा आता, हे बघा शिपाटे टोप्यावर चिखलातून हे बघा होडी लोटण्याचं काम सुरू आहे. आणि चिखलातला एवढे बघ कास पण आपल्या पायाला लागू शकते. तर खूप मेहनतीचं काम आहे. बघा बगला बघा, मच्छी शोधतोय. याला पण भूक लागली, याला पण मावऱ्याची आवड आहे. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. ते मंडळी कालवणाचे आहेत वांदे. तर आता आपण बंधावर काही माणसं उतरली चिखलामध्ये. चिखलामध्ये यासाठी की कालवणाला शिपाटे शिपाटे एकटण्याचं काम सुरू आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे हे बघा, काही बांधव आपले भरपूर माणसं उतरलेत. अचानक आलेलो बंधावर फिरत फिरत तर चिखलावर बघू शकता शिपाटे एकटण्याचे काम सुरू आहे. तर बघूया तिथे जाऊन त्यांना काय काय भेटते. पुढे पण भरपूर माणसं दिसतात. मंडळी, आता आपण चप्पल काढलेले इथे आणि बघा आता बिना चप्पलाने आपण जाणार आहोत कच्चीतून डायरेक्ट चिखलामध्ये. कच्चे आहेत, सावकाश पाय टाकायचे, यामध्ये आपला पाय पण कापू शकतो. बघा अशा प्रकारचा चिखल असतो आणि विदाऊट चपलाने आपण चाललो आहे. समोर बघूया आता शिपाटे. भरपूर माणसं आले तिथे शिपाट्यांना. अर्धी त्या साईडला भरपूर माणसं आहेत. तर चला, आपले परेश नाकवाची पण बोट आत्ता चालली होडी, त्यांना पण बघू काय मावर आहे. तर कलेक्टरचा रिपोर्ट होता, बघू चला. आणि या साईडला हे बघा अशी जाली मांडलेली आहे. कालवणाचे वांदे आहेत त्यासाठी जाली मांडली आहे. जालीतलं बघा भला पुढं लाकूड अटकलेलं आहे. संध्याकाळचा टाईम आहे आणि संध्याकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. संध्याकाळचे 5:30 वाजून गेलेले आहेत आणि आपण हळूहळू चिखलातून चाललो आहे शिपाटे बघायला. चला, छोटासा व्हिडिओ असणार आहे. हे बघा इथे शिपाटे बघा, हे काही आपले बांधव दिसतात, शिपाट्यानं आलेले आहेत. बघूया शिपाटे कसे वेचले जातात ते. आणि मंडळी बघू शकता, हे बघा पाय बघा पूर्ण आतमध्ये गेलेत, अर्धे अर्धे पाय चिखलामध्ये गेलेत. आणि शिपाट्याने आलोय बघायला. शिपाटे भरपूर माणसं उतरलेत. जबरदस्त व्हिडिओ असणार आहे, छोटासा व्हिडिओ माझ्यासाठी काहीतरी नवीन आहे. आपल्या गावातच आता अचानक झाला बेत व्हिडिओ बनवण्याचा. आणि इथे होडी आली. हे बघा, या दादाने अनमाकुल पकडलेलं आहे. माकुल स्क्वीड म्हणतो त्याला. ए ठेव ठेव, आलो आलो थांब, बोलवतोय तिथे. चला तिथे जाऊया आपण. आणि इथे परेश बघू शकता, परेशची होडी आता चालली आहे. चिखल भरपूर आहे आणि चिखलावर बघा सगळे कामं करतात. आणि यो उभो आहे. हे परेश, हा हाय करताय. आणि तिथे पकडत आणि अंडमाकुल बघूया, माकुल बोलतो त्याला. मंडळी बघू शकता कालवणाचे वांदे आहेत, त्यासाठी आता काही बांधव उतरलेत आपले शिपाट्यांना. आता शिपाटे काय प्रकार आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार. आता चला तर मंडळी बघू शकता इश्काच्या नौकाजवळ आपण आलेले आहेत. परेश मित्र आहे आपला आणि त्यांचे सहकारी मंडळी देखील आहेत. सकाळी गेलेले कलेटांना आणि त्यांना कलेट पण काय नाही, कालवणाचे वांदे आहेत, जाऊन पण काही भागत नाही, डिझेल खर्च देखील भागत नाही. आणि मंडळी खूप खर्च असतो, जालीचा खर्च असेल, पेट्रोलचा खर्च असेल आणि आपल्या मंडळी माणसांचा देखील खर्च. एक लेबर भेटला आहे, कलेट बोलतो, बघू शकता किती अर्धा किलोचा असेल. हा अर्धा किलोचा फक्त आहे. आणि कालवणाचे पण वांदे आहेत, यातलं काय भागणार, कायच नाही भागत. आणि बघ कालवणाला भेटलं बघते काय वडा आणि रावशे. तर चला आता बघणार आहोत शिपाटे. आणि काही मंडळी आले शिपाट्यांना, बघू शकता शिपाटने वेचण्याचं काम सुरू आहे. आणि जाऊन पण काय नाही बिचारे, बघा कालवणाचे वांदे आहेत. या साईडला देखील भरपूर माणसं जमलेले आहेत शिपाट्यांना. आणि पाणी ओटल्यामुळे बघू शकता होडी एकदम चिखलावर आहे. बघा डोपे चिखलातला अशी होडी लोटली जाते. खूप मेहनतीचं काम आहे. थोडा लेट झाला यायला, चिखलातला चालून माझा निघाला दम. मंडळी बघू शकता इथे शिपाटे. आता काय प्रकार आहे शिपाट्यांना, मी पण फर्स्ट टाईम आलो आहे शिपाट्यांना. आणि इथे शिपाटे वेचण्याचं काम सुरू आहे. सगळी मंडळी गेली, आपल्याला थोडा लेट झाला. आणि डोप्या डोप्यावर चिखलावर आपण आलो. बघा पूर्ण असं पाणी ओटलेलं आहे आणि इथे शिपाट्यानं आलाय तो, काही आपले मंडळी आहेत. तर मंडळी आता आलेलो आपण शिपाट्यानं आलेलो. आणि बघू शकता दुपारी गेलेल्या होड्या कालवणाचे होते वांदे, तर त्यासाठी गेलेले लेबरचा कलेटांचा रिपोर्ट होता, पण काही कलेट काय भेटलेच नाही, पाण्यातच काय नाही. आपले कोली बांधव दिसत आहेत, रोहित भाऊ आहेत आपले छोटे. आणि बघू शकता प्रत्येक गोष्टीला अंत आहे म्हणून कोली राजा शांत आहे. तर प्रत्येक काची मेहनत आहे त्याच्यामागे. बघू शकता आता जोर वटलेला आहे पाणी. आणि बघा अशी होडी लोटायला लागते, खूप मेहनतीचं काम आहे. आणि डोप्यावर चिखलातून हे बघा होडी लोटण्याचं काम सुरू आहे.
आणि चिखलातला एवढे बघ कास पण आपल्या पायाला लागू शकते. तर खूप मेहनतीचं काम आहे. तर चला, शिपाटे का अद्याप दिसलेच नाही, बघूया शिपाटे कसे आहेत. आणि हा बघा बगला बघा मच्छी शोधतोय, याला पण भूक लागली, याला पण मावऱ्याची आवड आहे. मंडळी बघू शकता संध्याकाळचा टाईम आहे आणि आपण चालत चालत बघा एवढ्या लांब आलो. तिकडून पूर्ण चिखल आहे, तो चिखलातला जवळजवळ आपले बघा अशा अर्धे पाय पूर्ण गेले ते बघा, दम निघाला दम चिखलातला, त्याला पायाला पण काय लागू शकते. इतर गावातल्या होड्या आलेल्या आहेत, मावऱ्यासाठी गेलेले आहेत, पण मावऱ्याचा पत्त्या नाही अद्याप काय. चला शिपाटे बघूया, दादा आहेत इथे आणि शिपाटे काढण्याचं काम सुरू आहे. बघू शकता कशा प्रकारे शिपाटे काढले जातात. आणि बघू शकता आपल्यासोबत आहेत रमेश भाऊ, शिपाटे काढण्यासाठी आलेले आहेत. इतर बांधव देखील भरपूर आहेत. हे बघा अशा प्रकारे शिपाटे काढले जातात. बघ काय ते युनिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आता शिपाटे कसे असतात ते पण आपण बघणार आहोत. चला, हे बघा हे आहेत शिपाटे. कोणी कोणी असे शिपाटे बघितलेत कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी आपल्यासोबत आहेत रमेश भाऊ आहेत आणि रमेश भाऊ आलेले शिपाट्यांना. आहे बघा अशा प्रकारे चिखलातला हात घालून शिपाटे काढले जातात. तर चला तुम्हाला आता लाईव्ह दाखवतो डायरेक्ट. दादा दाखवा शिपाटे. हां हे बघा कमर मोड काम आहे एकदम पूर्ण. आहे बघा बघा असे शिपाटे हां हाताला लागतात काय? अच्छा अच्छा, हे बघा हे बघा शिपाटे दाखवा. हां हे बघा हाताने असे वेचायला लागतात. खूप मेहनतीचं काम आहे. काय तर नवीन व्हिडिओ येऊन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला आणखी पण आपले बांधव आलेले आहेत शिपाट्यांना, कालवणाचे वांदे आहेत त्यासाठी आलेत शिपाट्यांना खास. त्या साईडला आणखी जवळजवळ 40 ते 50 माणूस उतरले शिपाट्यांना. पाणी पण आता ओटलेलं आहे, ओटी चालू झालेली आहे. हे बघा बघू शकता तुम्ही भरपूर लांब आहेत आपल्यापासून. मंडळी आता ओटी चालू आहे आणि हे बघा जसं जसं पाणी खाली जाईल तसं तसं शिपाटे भेटू शकतात. हे बघा यादा रमेश दादा दिसतात आपल्याला. आणि हा जो पॉईंट आहे तो कोरले फोर्टला पण आलेला आहे. समोर दिसतोय तो कोरले किल्ला. संध्याकाळचा टाईम आहे, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. आणि इथे दिसतो नितीन जाधव, तो पण शिपाटाने आला खास, जेणेकरून कालवणाला सुटू दे. हे बघा एक टेक्निक असतं आणि त्याच्या हातामध्ये आहे ते अक्की. नितीन अक्की दाखव, अक्की. हा हे बघ कालवण सुटला, चल. आणि मंडळी ते जवळजवळ 4:30 4 वाजता आले शिपाट्यांना आणि त्यांना आता संध्याकाळ होईल, जवळजवळ 7:30 7 वाजतील. तर कालवणाचे वांदे होते त्यासाठी आलेले ते शिपाट्यांना. बघू शकता भरपूर मंडळी उतरलेत आपले शिपाट्यांना. नितीन काढ शिपाटे बघ, असे वेचायला लागतात ना. हे बघ त्याच्या हातामध्ये आहेत. हे बघा शिपाटे, त्याला शिपाटे म्हणतात.
घालून शिपाटे काढायला लागतात. तर मेहनतीचा खूप काम आहे. हे बघा, खालीवर खालीवर सतत वाकायला लागते. आणि जास्त नाही भेटले, ते कालवण सुटेल त्या इथून ते दादा आलेले आणि भरपूर त्यांची मंडळी देखील आहे. हे बघा, या साईडला पण भरपूर माणसं दिसतात. हां, आणि संदेश ब्रो पण आला आहे. हे बघा, संदेश पण शिपाट्यानं आला आहे. बघूया त्याला काय भेटतं शिपाटे. आणि संदेश बघू शकता, हे बघा शिपाटे शिपाटे शिपाटे. हे बघ, खायला एक नंबर नाही? अरे एक नंबर खायला. ओके, धन्यवाद. चला, छोटासा व्हिडिओ होता मंडळी. यामागे नुसतं शिपाटे दाखवण्याचा हेतू नाही, तर त्या लोकांची मेहनत देखील खूप आहे. बघू शकता, जवळजवळ 1-1.5 तास ते सतत आता चिखलामध्ये, हे बघा, भर चिखलामध्ये काम करतात. दम लागला मलाच. आपण एवढ्या लांबून, हे बघा समोर दिसतं तिकडून चालत आलो चिखलात ना, बघा पूर्ण पाय आपले चिखलातले आहेत. तर मंडळी चला, छोटासा व्हिडिओ होता, एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर फायनली मंडळी, तुम्हाला हा छोटासा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.